प्रादेशिक विद्या प्राधिकरण नागपूर, प्राथमिक माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद वाशिम, विज्ञान अध्यापक मंडळ कारंजा यांच्या संयुक्त विद्यमानाने विश्वभारती विद्यालय कारंजा येथे एकोणतीस डिसेंबर रोजी कारंजा तालुक्यातील विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन संपन्न झाले. प्रदर्शनीच्या उद्घाटनीय कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून कारंजा पंचायत समितीचे सभापती प्रदीप देशमुख, अध्यक्ष म्हणून विश्वभारती विद्यालयाच्या अध्यक्षा उर्मिला ठाकूर, तर प्रमुख अतिथी म्हणून कारंजा पंचायत समितीचे उपसभापती देवानंद देवडे, संस्थेचे सचिव शालिग्राम भिवरकर, उपाध्यक्ष डॉक्टर विवेक गुडे, कारंजा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी Shrikant Mane, doctor R C Mukwane, मुख्याध्यापक परेश ठाकूर, विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळाचे सचिव विजय भट आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनीय कार्यक्रमाच्या प्रास्ताविक विज्ञान प्रदर्शनीच्या आयोजनाचा उद्देश विभागीय विजय भट यांनी स्पष्ट केला. कारंजा पंचायत समितीचे सभापती प्रदीप देशमुख यांनी विज्ञान प्रतिकृती कक्षाची फीत कापून विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन केले व उद्घाटनीय भाषण संबोधन वृत्ती वृद्धिंगत करण्यासाठी विज्ञान प्रदर्शन हा उपक्रम आवश्यक आहे असे प्रतिपादन केले. कारंजा पंचायत समितीचे उपसभापती देवानंद देवडे यांनी आपल्या मनोगतात बालशास्त्रज्ञांना शुभेच्छा दिल्या. कारंजा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्रीकांत माने यांनी आपल्या भाषणात शालेय जीवनात विज्ञानाचे महत्त्व पटवून दिले. अध्यक्षीय भाषणात उर्मिला ठाकूर यांनी आजच्या शिक्षण प्रणालीबाबत मार्गदर्शन करून नवीन जीवनात विज्ञानाचे महत्त्व विशद केले. सदर प्रदर्शनीमध्ये प्राथमिक गटात एकोणपन्नास, माध्यमिक गटात सव्वीस, शिक्षक गटात सात अशा एकूण ब्याऐंशी प्रतिकृतींचा समावेश या प्रदर्शनीत करण्यात आला होता. सदर प्रदर्शनीतील कारंजा तालुक्यातील बहुसंख्य विद्यार्थी व शिक्षकांनी भेट दिल्या. उद्घाटनीय कार्यक्रमाचे सूत्रसंचालक प्रकाश मुंदे यांनी तर आभार सौरभ तोमरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोहन गुप्ता, सुधीर तिडके, गजानन जाधव, कृष्णा भिवरकर, रूपचंद्र कथाने, सोनाली चिंचाडे, रेखा वानखडे, सावंत चंदेल, ज्ञानेश्वर गरकल, दीपक झडके, निकिता भगत, आनंद पेंठे, गणेश भिवरकर, विशाल तायडे आदींनी अथक परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.